नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे वर्षभर टिकणारा मुरंबा. पाहू शकता किती मस्त झालेला आहे. कलर पण पिवळा धमक आलेला आहे आणि जेलीसारखा बनलाय. नक्की बनवून पहा, वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. आपण वर्षभर बिना फ्रीजचं स्टोअर करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही एक किलो तोतापुरी कैरी घेतलेली आहे मी. हिरवीगार स्वच्छ धुवून घ्यायची, शक्यतो पक्व झालेली असावी. तर स्वच्छ धुवून घेतले, त्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व साल काढून घ्यायचे आहेत कैरीच्या. तुम्ही म्हणाल की आमरस, आंब्याची आईस्क्रीम टाकली आणि कैरी व्हिडिओ टाकले आणि कैरीच्या नंतर कैरी खूप दिवस भेटते आणि तोतापुरी कैरी जरा उशिरा बाजारात येते. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा मोठ्या फोडी करायच्यात. आपण वांग्याची, बटाट्याची जशा कट करतो तशाच कट करून घ्यायची कैरी आपल्याला. जास्त बारीक पण नाही आणि खिसायची पण नाही आपल्याला. कप कट केल्यामुळे झटपट होतो बनवायचा, खिसायला खूप वेळ लागतो. सर्व बाजूंनी कट करून घ्यायची, कैरी वाया नाही घालवायची. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझे छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशा प्रकारे कट करून घ्यायची, साईडचं पण काढून घ्यायचं कैरीचं आपल्याला. आणि ही क कट करून झालेली आहे सर्व कैरी आपली. अशा प्रकारे आपल्याला आता पात गॅसवर पातेलं ठेवले मी गरम होण्यासाठी. त्यामध्ये आता आपल्याला दोन दोन तीन ग्लास पाणी ठेवून घ्यायचे, कमी ठेवलं तरी चालेल. आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यावरती एका चाळणीमध्ये आपण तीन ते चार मिनिट वाफवून घेणार आहोत ही कैरी. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने आपल्याला वाफवून घ्यायची, तिला जास्त वेळ नाही वाफवायची. उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटात कैरी व्यवस्थित शिजून निघते. पाहू शकता एकदम झटपट बनते. अशा प्रकारे आता आपल्याला उतरून घ्यायचे आणि त्यावरती मी थंड पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला चाचणी घ्यायची, एक तारी पाक बनवायचा आहे. तर मी दोन कप साखर म्हणजे अर्धा किलो साखर घातलेली आहे आणि साखर भिजेल इतकंच पाणी घालायचे. ही माझी पद्धत आहे, साखर भिजणे इतकंच मी पाणी घालत असते प्रत्येक चाचणीसाठी. एकदम परफेक्ट माप आहे, मोजायची गरज नाही पाण्याची बिलकुल. फक्त साखर मोजून घ्यायची आणि त्याला जेवढं पाणी हवंय तेवढंच घालायचं. अशा प्रकारे आता त्यामध्ये मी चार लवंग, चार पाच दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. त्यामुळे छान सुवास येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते मुरांब्याची. त्यामध्ये आता मी दहा बारा केशरच्या काड्या घालणार आहे. केशर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल, पण केशरमुळे टेस्ट आणि कलर पण खूप छान येतो. आता आपल्याला चेक करायची चाचणी. एका डिशमध्ये आपल्याला थोडंसं चाचणी घ्यायची. अशा प्रकारे पाहू शकता एक तारी चाचणी घेतलेली आहे. त्या त्यामध्ये आता वेलची पूड घातली. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही जायफळ पावडर सुद्धा घालू शकता. मी जायफळ नाही वापरलेलं. आता आपण वाफून घेतलेली कैरी घालायची आणि आपल्याला तिला परत ह्याच्यामुळे पाणी सुटते चाचणीला आणि परत आपल्याला त्याची एक तारी चाचणी होईल तोपर्यंत आपल्याला पाकामध्ये कैरी शिजवून घ्यायची.
फुल फ्लेमवरती शिजून घ्यायची आपल्याला. हे पाहू शकता कसं पाणी सुटलेलं आहे त्याला आणि ते आटून आता कमी झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला आता याची पण चाचणी पाहायची, एक तारी चाचणी बनवायची. आता ही झालेली आहे एक तारी चाचणी. कढईच्या साईडने अशी खर आली की समजायचं की आपला पाक कैरी मुरांबा शिजून रेडी आहे. कढई सोडायला लागलेली आहे आपली आता कैरी. पाहू शकता हे मिश्रण किती छान टेक्स्चर आलंय, कन्सिस्टन्सी खूप छान झालेली आहे. अशा प्रकारचे ह्याच पद्धतीने जर बनवला तर एकदम परफेक्ट वर्षभर टिकणारा मुरांबा होतो. नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आता थंड होण्यासाठी मी काढून घेते. आपल्याला बरणी भरे मध्ये भरून ठेवायचं आहे थंड झाल्यावर स्टोअर क-, करून ठेवण्यासाठी काढून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे पाहू शकता काढून घेतलं, किती मस्त झालेलं आहे, जेली सारखं बनलेलं आहे एकदम. आता आपण बरणी भरे मध्ये भरून ठेवूया. असा काचेच्या बरणीमध्ये आपण वर्षभर स्टोअर करू शकतो, बिना फ्रीजचा तो व्यवस्थित राहतो. खूप छान, लहान मुलांना पण खूप आवडतो, जाम सारखं बनलेला आहे. तुम्ही नक्की बनवून पहा, एकदम सोपी पद्धत आहे, किसण्याचा त्रास नाही.
ते मागचं दिसलं पाहिजे.
तुम्ही कसा बनवता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवत राहा, आनंदी राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.